चांदवड तालुक्यात व शहरात महिला वर्गास टार्गेट करून सोन्याच्या वस्तूंची, दागिन्याची लूट करून पळून जाण्यात यशस्वी होत आहे. तोतया तहसीलदार म्हणून दुकानांमधून भांडे व कपडे घेऊन जाण्यात यशस्वी झाल्याचे व त्याचप्रमाणे शहरातील वरच्या गावातील एका महिलेचे साधूच्या वेशात आलेल्या व्यक्तीने एकटीच महिला असल्याचे पाहून तिला सर्व दागिने पूजेसाठी ठेवण्याचे सांगून त्या ठिकाणून पोबारा केल्याची घटना, त्याचप्रमाणे वृद्धाचे तीन लाख रुपये हिसकावणे असे प्रकार काही दिवसांपूर्वी घडले आहे. हे प्रकरण ताजे असतानाच आता नवीनच पासष्ट वर्षीय महिलेच्या हातातील सोन्याच्या बांगड्या चोरून नेण्यात चोर यशस्वी झाले आहेत. याबाबत सोमवार पेठेतील अचलिया यांच्या किराणा दुकानातून वस्तू घेण्यासाठी आलेल्या व्यक्तीने मला मंदिरात काही पैसे दान करायचे आहे, मंदिर बंद आहे, तुम्हीच एवढे पैसे मंदिरात द्या, तुमच्याकडे हे पैसे घ्या अशी बतावणी करून यासाठी अकराशे रुपये काढून ते सोबत असलेल्या फुलांच्या पिशवीत ठेवल्याचा भास निर्माण केला व आचलिया या आजीच्या दुकानात एकट्याच असताना त्यांना त्या पैशांना व फुलांना सोन्याचा दागिन्याचा लावण्यास सांगितले. त्याप्रमाणे त्यांनी आपल्या सोन्याच्या बांगड्याला फुलांना पैशांना लावल्यानंतर त्यांना पुढील काही समजले नाही. नंतर या चोराने त्या त्याच्या बांगड्या हातातून काढाव्यास लावल्या व त्या पाचशे रुपयाच्या नोटेत ठेवत असल्याचा भास निर्माण केला, परंतु त्या न ठेवता त्यांनी त्या घेऊनच पोबारा केला आहे. पाच ते दहा किलोमीटर नंतर त्यांची ही गोष्ट लक्षात आल्यानंतर त्यांनी एकत्र बघितलं, परंतु चोर पळू पळून जाण्यात यशस्वी झाले आहे. परिसरातील सीसीटीव्हीचा आधार घेऊन सदर घटनेचा तपास चांदवड पोलीस स्टेशनचे कर्मचारी करीत आहेत. सदर गोष्ट बघितली असता नागरिकांनी व विशेषतः महिलांनी सोने दुप्पट करून देतो, पॉलिश करून देतो, देवपूजेसाठी सोने ठेवा, आम्हाला मंदिरात दान करायचे आहे, त्यासाठी आपले सोने आमच्या या वस्तूंना लावा अशा प्रकारच्या भूलतापांना बळी न पडता सर्वांनी विशेषतः महिला वर्गाने सजग राहण्याचे आवाहन आम्ही आमच्या लोकशास्त्र न्यूजच्या चॅनलच्या वतीने नागरिकांना करत आहे. लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आढाव, चांदवड.